नमस्कार, मी Sunil Mane, Sunil Mane Baagisoch आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, पुणे शहराचे प्रश्न दिवसेंदिवस खूप जटिल होत चाललेत. वाहतुकीची समस्या असो, इथली कायदा सुव्यवस्थेची स्थिती असो, लोकांना चांगल्या पद्धतीचे रस्ते देणं असो किंवा आरोग्याच्या सुविधा देणं असो, आपण योग्य दिशेने काम करत नाही. हे पुणे शहरातल्या गेल्या अनेक दिवसांमधून जे काही प्रश्न निर्माण झालेत, आत्ताच लेटेस्ट जो पूर आला पुण्यात, अनेक घरांमध्ये पाणी शिरलं, त्याचं हेच सांगणं आहे की नगर नियोजन, शहराची वाढती गरज, लोकांचा जो काय पुण्यात येण्याचा फ्लो आहे, या दृष्टिकोनातून सगळ्याचं नियोजन करण्यात आपण फेल होत चाललो आहे. आपण शहराचा जो विकास आराखडा आहे तो जर आपण अभ्यास केला तर अनेक वर्ष त्याला मंजुरी मिळणं, त्यानुसार सगळी विकास करण्याची कामं, जी रस्ते आहेत, क्रीडांगण आहेत, शाळा आहेत, इमारती आहेत, या सगळ्याला अतिशय अक्षम्य उशीर होतो. जगभरातली अनेक शहरं मी पाहिली, नगर नियोजनाचा एक स्पेसिफिक कालावधी असतो, त्याच्यासाठी डेडिकेटेड टीम असते आणि त्यात किती लोकांना किती वेळ कुठे कशा पद्धतीने वसवायचं, त्यांचं राहायची व्यवस्था कशी करायची, कामांच्या सिच्युएशन्स कशा असतील, या सगळ्याचा एकत्रित विचार केला जातो. पुणे शहरात या दृष्टिकोनातून मला असं वाटत नाही की एकसंघपणे कुणी विचार केला आहे आणि त्या दृष्टीने चांगल्या शहरी नियोजनाची गेल्या काही आधीच्या काळात बऱ्यापैकी कामं झाली, पण आत्ता लेटेस्ट जी करायला पाहिजे, एकतर पुणे तसं नेतृत्वहीन शहर झालं आहे, राजकीय आणि त्याच्या अनुषंगाने प्रशासकीय नेतृत्व हे खूप खंबीर लागतं आणि त्यानुसार ती कामं करायला पाहिजे असं मला वाटतं. त्या दृष्टीने आपल्याला अनेक गोष्टीत खूप कमी गोष्टी चांगल्या झाल्यात असं लक्षात येईल. आत्ता पुणे शहराला पनवेल, ठाणे, नवी मुंबई शहरातून मदत करायला माननीय मुख्यमंत्र्यांनी लोकांनी अधिकारी पाठवले. पुणे शहराच्या दृष्टीने हे अतिशय अपमानास्पद बाब आहे असं मला वाटतं. देशातल्या प्रमुख शहरांमध्ये पुणे, महाराष्ट्रातल्या दुसऱ्या क्रमांकाचं शहर आहे पुणे, पण त्याला मदत करायला बाहेरून लोक यायला लागतात, याच्यासारखी वाईट गोष्ट कुठली नाही. याच्यात दुसरा राजकीय अर्थ आहे का असं मला एक शंकेचा मुद्दा वाटतोय. मुख्यमंत्र्यांना आपलं नेतृत्व राज्यभर प्रस्थापित करायचं आहे. पुण्यात भाजपने आपल्या राजकीय नेतृत्वाखाली अनेक प्रोजेक्ट आणायचा जो काही कार्यक्रम केल्याचं दाखवलं, कामं काही केली, काही अडकली, काही होत नाहीत, काहींचा खूप विचका झाला आहे. तर या सगळ्या गोष्टीला मुख्यमंत्री म्हणून त्यांच्या पक्षामार्फत आम्ही कसं चांगल्या पद्धतीने काम करू शकतो हे नेतृत्व बिंबवायचा प्रयत्न होतोय का?
राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर भाषणात सांगितलं की पुण्यावर माझं लक्ष असणार आहे, पुणे मला आवडतं शहर आहे, त्यामुळे इथल्या कामांवर मी लक्ष देणार आहे. त्यांना सुपरसीड करून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपली राजकीय कुरघोडी दाखवण्याच्या प्रयत्नात पुण्यात वेगळ्या पद्धतीने चंचुप्रवेश करायचा प्रयत्न करतायत का? आणि यातून पुण्याचे प्रश्न सुटणार आहेत की पुण्याचे प्रश्न आणखी जटिल होतील, हा पुढच्या काळात महत्त्वाचा अभ्यासाचा विषय आहे. मला असं वाटतं की पुण्यात प्रशासनाने सर्वात आधी वाहतुकीची समस्या, रस्ते इतके खड्डे पडलेले रस्ते आहेत की लोक आता मीम तयार करतायत की चालता चालता रस्त्यात खड्डा दिसला तर रस्ता शोधावा लागतो. यामुळे तुम्हाला अचानक रस्ता जर मध्ये गाडी चालवताना दिसला तर दचकून जाऊ नका. पुणेरी पद्धतीने ह्या जे काही विनोदी प्रकार चालू आहेत ते विनोदाच्या अंगाने ठीक आहेत, पण एखादं कुटुंब, एखादी महिला, लहान मुलं या रस्त्यातून गाडीवर चालत असताना ते पडले, लागले तर अनेक ठिकाणी आपण पाहिले गाड्या घसरून पडल्यात, रिक्षा उलटल्यात. या मुलांना, महिलांना, पुरुषांना, सगळ्यांना ज्यांना रस्त्यातून जावं लागतं त्या खड्ड्यांमुळं जर त्यांचा जीव गेला, ते जायबंदी झाले तर त्यांना आपण आयुष्यातनं उठवत असतो. प्रशासनाने हे तातडीने पाहायला पाहिजे की हे प्रश्न, पुणे शहर राज्याचं नेतृत्व करणारं शहर आहे, या क्षेत्रातही आपण बाहेरच्यांची मदत घेण्याची गरज पडण्याच्या ऐवजी आपणच चांगल्या पद्धतीने कसं काम करू शकू. वेगवेगळ्या समस्या आपल्याला सोडवायला इथं कुशल मनुष्यबळ आहे, अनेक retired IAS, IPS officer आहेत, त्यांची मदत घेता येऊ शकते. अनेक वेगवेगळ्या क्षेत्रात काम केलेले तज्ज्ञ पुण्यात राहतात. आपण ह्या सगळ्यांचं एकत्र एक काहीतरी समिती, कोऑर्डिनेशन करण्यासाठीची व्यवस्था ती महापालिका आयुक्त, पोलीस आयुक्तांनी करणे आवश्यक आहे मला वाटतं. आणि त्यातून पुण्यातल्या समस्या सोडवण्यासाठी जनतेचा सहभाग हा खूप मोठा विषय आपण करू शकतो. मला असं वाटतं की ह्या विषयात प्रशासनाने तातडीने लक्ष घालण्याची गरज आहे. धन्यवाद.